नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून रस्सीखेच पाहायला मिळत आहे. तर काँग्रेस पक्षाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान आमदार राजन साळवी यांच्या लाज राजापूर मतदारसंघावर दावा केला आहे. कोणत्याही परिस्थितीत राजापूरमधील काँग्रेसचं निवडणूक लढावे असं सांगून जिल्हाध्यक्ष अविनाश लांड यांनी शिवसेनेला एक प्रकारचे चॅलेंज दिले आणि महाविकास आघाडीत तीन पक्षांमध्ये विधानसभेच्या जागा वाटपावरून जोरदार संघर्ष पाहायला मिळत आहे. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष जास्तीत जास्त प्रमाणात एकमेकांच्या मतदारसंघावर हक्क सांगताना दिसत आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीच्या नेत्या मंडळीची डोकेदुखी वाढणार आहे हे मात्र निश्चित आहे. राजापूर मतदारसंघाचे आमचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण हातनकर यांनी नेतृत्व केले आहे. काँग्रेसचे नेतृत्व करत असताना त्यांनी वेगळ्या पद्धतीने काम राजापूर मतदारसंघात केलं आहे. आजही त्यांचे काम दाखविले जात आहेत. काँग्रेस पक्षाच्या काळात झालेले कामे आजही दर्जेदारपणे आहेत. त्यामुळे राजापूर मतदारसंघात बदल हवा आहे अशी त्यांना लोकसभेतून मागणी होती. तर शिवसेना आणि काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे घटक आहेत. त्यामुळे ताटातील वाटातील आणि ताटीतील वाटातील, त्यामुळे राजापूर मतदारसंघावरील दावा काँग्रेस पक्ष कदापिही सोडणार नाही. विधानसभेची आगामी निवडणूक काँग्रेस पक्ष 100% लढणारच असंही जिल्हाध्यक्ष अविनाश लांड यांनी म्हटले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.